चला, नमस्ते सर्वांना, सर्वांना गुड इव्हिनिंग, सर्वांना गुड इव्हिनिंग. ओके, आवाज वगैरे पाहिजे व्यवस्थित येतोय का एकदा मला सांगा. पहा, व्हिडिओ शेअर करा, सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओ शेअर करा आणि पण लाईक करा. ठीक आहे, लाईक करा. आवाज वगैरे पाहिजे व्यवस्थित येत असेल तर आपण पण लगेचच सुरू करूया TAIT 25 साठी. ठीक आहे, TAIT 2025 साठी आपण मानसशास्त्र, अध्यापनशास्त्र, कल निर्णय क्षमता म्हणजे हा जो काय टॉपिक आहे यावरती आपण जे महत्वाचे प्रश्न विचारले जातात, कशा टाईपचे प्रश्न विचारले जातात, तर हे या ठिकाणी आपण पाहतोय. या आधी आपले 2 सेशन पास झालेले आहेत, तर ते सेशन जर तुम्ही पाहिले नसतील तर ते सेशन पाहून घ्या. लक्षात ठेवा, तुम्हाला मानसशास्त्र अध्यापनशास्त्रासाठी जास्त काही करण्याची गरज नाही, फक्त तुमची प्रश्नांची जास्तीत जास्त प्रॅक्टिस होणं गरजेचं आहे, कारण अशाच प्रकारचे प्रश्न हे तुम्हाला विचारले जातात. ठीक आहे, चला व्हिडिओ सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. आज सुद्धा आपण फक्त 15 प्रश्न पाहणार आहोत आणि या ठिकाणी तुम्हाला या बाजूने मराठीचा प्रश्न दिसेल आणि या बाजूने तुम्हाला इंग्रजीमध्ये त्याचं ट्रान्सलेशन केलेलं आहे, म्हणजे इंग्रजीमधले प्रश्न मराठीमध्ये पण ट्रान्सलेट केलेले असतात. तुम्ही दोन्ही प्रश्नाच्या ठिकाणी आधार घेऊ शकता. आणि आता सांगतो या ठिकाणी तुमची जी काय समज आहे, जे तुमचं आकलन आहे, तर हे तुम्हाला या प्रश्नाच्या बाबतीमध्ये वाढवायचं असतं. ठीक आहे, कारण TAIT मध्ये काही गोष्टी असतात की त्या आपण समजून घेणं फार गरजेचं आहे. नुसतंच या ठिकाणी काही करण्यात अर्थ नसतो. काही प्रश्न कशा प्रकारचे सोडवायचे, त्याच्यामध्ये नेमकं काय वापरायचं, या गोष्टी तुमच्या लक्षात आले की तुम्हाला या प्रश्नाच्या बाबतीमध्ये कोणती अडचण येणार नाही. ठीक आहे, तर बघा, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे TAIT परीक्षेसाठी तुम्हाला संपूर्ण बॅच जॉईन करायची असेल तर बॅच तुम्ही जॉईन करू शकता. विजयी भव ही बॅच सुरू म्हणजे उद्यापासून प्रत्यक्षात सुरू होईल. सध्या यावरती ऑफर आहे 1500 रुपये, म्हणजे 500 रुपयाची ऑफर आहे, 2000 रुपयाची बॅच आहे, 500 रुपयामध्ये तुम्हाला मिळून जाईल. 12 महिने व्हॅलिडिटी आहे. राहुल मिसाळ सर आणि त्यांची टीम या ठिकाणी तुम्हाला याच्यामध्ये जे काही विषय आहेत म्हणजे मानसशास्त्र विषय सोडून मानसशास्त्र विषय हा आपला पूर्णपणे YouTube वरतीच लाईव्ह होणार आहे. ठीक आहे, तो या ठिकाणी मीच घेणार आहे, त्यामुळे तुम्हाला त्याची कोणतीही अडचण येणार नाही. बाकी सगळे बाकी जे विषय आहेत ते या ठिकाणी बॅचमध्ये होतील. या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला काय अडचण असेल तर एक्झाम नीती नावाचे ऍप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करून घ्या, त्यावरती तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच मिळेल. आणि तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल, तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्नांची प्रॅक्टिस करायची आहे, रिजनिंग असेल, मॅथ असेल, इतर प्रश्नांची प्रॅक्टिस करायची असेल, कारण प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं आहे. यासाठी तुम्हाला IBPS pattern अनुसार टेस्ट सिरीज तुम्ही जॉईन करू शकता. तर ती ऑनलाईन अभ्यास या ऍप्लिकेशनवरती मिळेल किंवा onlineabhyas.com या वेबसाईटवरती पण तुम्ही लॅपटॉप थ्रू किंवा कम्प्युटर थ्रू तुम्हाला त्या ठिकाणी प्रॅक्टिस करता येईल, कारण जो काय IBPS चा इंटरफेस असतो त्याप्रमाणे तुम्हाला त्या ठिकाणी सोडवता येईल. सेट परीक्षेची टेस्ट सिरीज या ठिकाणी तुम्हाला जॉईन करता येईल. सध्या ऑफर आहे 299 रुपये, तुम्ही त्या ठिकाणी पण जॉईन करू शकता. दोन्ही ऍप्लिकेशनचे लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल.
ठीक आहे, चला पहिला प्रश्न बघा तुमच्या समोर, प्रश्न वाचा, समजून घ्या. ठीक आहे, समजा तुम्ही ट्रेनमध्ये प्रवास करत आहात, अचानक आपण आपल्या जुन्या विद्यार्थ्याला ओळखाल जो तुम्हाला ओळखण्याचा कोणताही इशारा न देता तिथून निघतो. बघा आता एक लक्षात ठेवा की या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत की नेमकं काय आहे, अध्यापनशास्त्र असेल, तुमचं कल असेल, तुमचं आवड असेल, म्हणजे थोडक्यात हे मानसशास्त्राचे सगळे घटक आहेत. मानसशास्त्र म्हणजे काय? मानसशास्त्र म्हणजे लक्षात ठेवा उपपत्ती किंवा समजा इतर कोणी काही काम केलं, कोणी कोणावरती प्रयोग केला, याविषयी तुम्हाला कुठलाही हा बेसिक एखादा प्रश्न विचारला जाईल, एखादा म्हणतोय, परंतु बाकी सगळे प्रश्न तुम्हाला अशाच टाईपचे विचारले जातील की तुमची मानसिकता नेमकी काय आहे, बरोबर. तर याविषयी लक्षात ठेवायचं की यासाठी तुम्हाला कोणतीही फॅक्च्युअल माहिती वाचण्याची गरज नाही. ठीक आहे, तर बघा की असं या ठिकाणी होतं आपल्यासोबत की आपण कुठेतरी जातो, बाजारामध्ये असेल किंवा ट्रेनमध्ये, कुठेही बसमध्ये असेल, त्यावेळेस आपण एखाद्या जुन्या विद्यार्थ्याला बघतो आणि जुना विद्यार्थी आपल्याला ओळख न या ठिकाणी दाखवता निघून जातो. त्यावेळेस आपल्या मनाला काही गोष्टी वाटत असतील. मग अशा स्थितीत आपण या ठिकाणी नेमका काय विचार करणार? बघा हा प्रश्न सर्वस्वी तुमच्याशी निगडीत आहे, माझ्याशी निगडीत आहे की विद्यार्थी जर असा विचार करत असेल, आपला ओळख दाखवत नसेल, तर मग नेमकं काय, बरोबर ना? आपण स्वतःला शाप करणार, म्हणजे या ठिकाणी अरे मी स्वतःला या ठिकाणी म्हणजे पश्चाताप करून घेणार का? आपण विचार करणार की विद्यार्थ्याने आपल्याला ओळखू शकत नाही, विद्यार्थी आपल्याला ओळखू शकत नाही कारण तो विद्यार्थी आपण शिक्षक आहे, असा आपण विचार करणार का? आपण विद्यार्थ्यामधील आधुनिक असभ्य वर्तनाचा शाप लावणार, म्हणजे आपण त्याला दूषण देणार की अरे तो मूर्खच आहे किंवा या ठिकाणी त्याला काहीही आपण म्हणूया की दुसऱ्याबद्दल काही वाटत नाही, असं म्हणणार का? की आपण आपल्या विद्यार्थ्याशी संबंधित आणखी सुधारणा करण्यासाठी आत्मनिरीक्षण करा. बघा चौथा ऑप्शन या ठिकाणी काय म्हटलंय की लक्षात ठेवा, जर तुम्हाला तुमचे विद्यार्थी ओळखत नसतील तर याचा सरळ सरळ अर्थ आपण घ्यायचा की आपल्यामध्ये काहीतरी कमी आहे, बरोबर. मग त्याचं आपण आत्मपरीक्षण करायचं असतं, आत्मपरीक्षण करायचं की अरे मुलं का आपल्याला ओळखत नाही, आपली वागणूक कडक आहे का, आपण कडक शिस्तीचे आहोत का, किंवा समजा आपल्यामुळे कोणाचं मन दुखावलेलं आहे का, म्हणजे असं जर असेल तर मग आपण आपलं आत्मनिरीक्षण करायचं आणि भविष्यामध्ये असं आपल्याकडून काही वर्गामध्ये होणार नाही, ज्यामुळे हा जो आज प्रसंग घडलाय तसा घडणार नाही, हा आपण पण विचार करणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर लक्षात ठेवा हे सर्वस्वी आपण विचार करण्यासारख्या गोष्टी आहेत, हे तुम्हाला कुठेही बाजारामध्ये कोणत्याही पुस्तकामध्ये मिळणार नाही, लक्षात ठेवा. ऑप्शन क्रमांक डी. म्हणजे मला असं वाटलं की हा प्रश्न काढायचा, मी काढला, तुमच्या समोर आणला. ठीक आहे, मग पेपर सेटर सुद्धा याच गोष्टी करतात. चला <clears throat> हा बघा स्लाइड खूप छान घेतली आहे सर. टेलिग्रामची लिंक सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. RISING TEACHER नावाचीच या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तर तुम्ही त्याच्यावरती जाऊन पण टेलिग्राम सुद्धा जॉईन करा. ठीक आहे, आपण त्या ठिकाणी काही जे प्रश्न आहे ते तुम्हाला देतोय. कनिष्ठ वर्गाच्या एका गटामध्ये एखाद्या वरिष्ठ विद्यार्थ्याने कोणत्या क्षमतेने काम करावं? आता बघा आता हा काय आहे, वर्ग लेवलचा प्रश्न आहे. तुम्हाला प्रश्न कशा कशा टाईपचे विचारले जातात ते बघा. वर्ग लेवलचा प्रश्न म्हणजे तुम्ही आता वर्गामध्ये आहात, बरोबर, तर त्यावेळेस काय होतंय की कनिष्ठ वर्गाचा विद्यार्थी आहे तर एका गटामध्ये, तर तो एखाद्या वरिष्ठ विद्यार्थ्याने कोणत्या क्षमतेने काम केलं पाहिजे. म्हणजे वर्ग आहे एक, त्याच्यामध्ये पहिलीचा विद्यार्थी असेल, दुसरीचा विद्यार्थी असेल, तिसरी चौथी कोणतेही विद्यार्थी असतील, आणि त्याच्यामध्ये जो काही समजा पहिलीचा विद्यार्थी आहे, बरोबर ना, तर पहिलीचा जो काही गट असेल त्याच्यामध्ये दुसरीच्या विद्यार्थ्याने कसं वागलं पाहिजे. एक उदाहरण दिलं, मोठा गट असू शकतो, तर त्यांनी कोणत्या क्षमतेने काम केलं पाहिजे, मित्र म्हणून काम केलं पाहिजे, एक आदर्श म्हणून त्यांनी वागलं पाहिजे, मार्गदर्शक म्हणून की सहकारी म्हणून. चला बघा काय केलं पाहिजे. सबुरी मॅडम टेस्ट सिरीज आहे, टेस्ट सिरीज जॉईन करा, नक्की तुम्हाला फायदा होईल. आणि तिथं बँकिंगचे IBPS चे भरपूर प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी आहेत, त्याच्यावरती पहा मी तुम्हाला स्पेशल एक दिवस पहा गाईड करेल त्या ठिकाणी तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन केली असेल तर त्यांनी जास्तीत जास्त IBPS चे बँकिंगचे प्रश्न कशा प्रकारे सोडवायचे, कारण तिथं भरपूर आहे. तुम्ही जर म्हणला ना बाबा मला 500 क्वेश्चन पेपर आहेत का, तर 500च्या पुढेच क्वेश्चन पेपर आहेत, फक्त त्यांची लँग्वेज इंग्लिश आणि हिंदी आहे. आणि बाकी आपण 200 मार्काचे जे काही IBPS pattern अनुसार प्रश्न आहेत ते मराठी आणि इंग्लिश मधून बनवतोय, तेही ऍड होत राहतील, परंतु तुमची जास्तीत जास्त प्रॅक्टिस व्हावी, ठीक आहे, यासाठी आपण तिथं बँकिंगचे आणून ठेवलेले आहेत, ज्याचा तुम्हाला फायदा होईल तुमच्या याच्यानुसार तुम्ही किती एफर्ट्स घेताय त्याच्यावरती लक्षात ठेवा सगळं. नाहीतर आपण 100 क्वेश्चन पेपर घेणार त्यातले 2 पण आपण सोडवत नाही, कारण असं होतं. त्याच्यामुळे या गोष्टी सर्व आहेत. बघा कसं कनिष्ठ वर्गाच्या एका गटामध्ये एखाद्या वरिष्ठ, आता बघा बऱ्याच जणांचं सी मार्गदर्शक म्हणून जाते, बघा मार्गदर्शक म्हणून जाते, तर लक्षात ठेवा याचं जे उत्तर आहे तर ते तुमचं आदर्श असायला पाहिजे, एक मॉडेल असायला पाहिजे. आता मार्गदर्शक म्हणून आपण प्रत्येकच वेळेस मार्गदर्शकाची भूमिका नाही आता बजावू शकत नाही. आता मार्गदर्शक कसा असतो की या ठिकाणी आपण फक्त त्याला गाईड करणार, परंतु जर तुम्ही एक मॉडेल म्हणून वागला, म्हणजे आपण आपल्या घरामध्ये असतं पहा की आपले आदर्श आपले आई वडील असतात, आपल्यापेक्षा जे वरिष्ठ असतात ते आपले आदर्श असतात, आणि आपण ते जे काय करतायत ना ते आपण पाहतो. म्हणजे मार्गदर्शक पण त्याच्यामध्ये आलं, तुमचे ते आदर्श पण असणार आहेत, एक मित्र पण असतील, ते सहकारी पण असतील, आणि मग हे आदर्श अशा प्रकारचं अशा क्षमतेने आपण काम केलं पाहिजे, लक्षात ठेवा. कारण मित्र म्हटलं तर त्याला थोड्याशा आपण म्हणू की कुठंतरी एक कमतरता येतील, मार्गदर्शक म्हणलं तरी सुद्धा काहीतरी कमतरता येतील, सहकारी म्हटलं तरीही काहीतरी कमतरता येतील, परंतु आदर्श म्हटलं आपण आदर्श यालाच मानतो की ज्याच्यामध्ये आपण सगळ्या गोष्टी बघतो, बरोबर. हे तुम्हाला पटतंय का की आदर्श आपण यालाच म्हणतो की ज्याच्यामध्ये आपण सगळ्या गोष्टी बघतो, त्याच्यासारखं आपण होण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून वरिष्ठाने किंवा आपण जर वरिष्ठ असो तर आपण एक आयडियल म्हणून त्या ठिकाणी वागलं पाहिजे. ऑप्शन क्रमांक 2 याचं उत्तर येतं. प्रश्न पुढचा पहा, हा शेवटी मी सांगतो तुम्हाला, काही अडचण नाही.
टेस्ट तुम्ही सबमिट केल्यानंतर तुम्हाला सोल्युशन मध्ये ऑप्शन येतो पहा. हो, टेस्ट सिरीज तुम्हाला लॅपटॉपवरती सोडवता येते. onlineabhyas.com ही वेबसाईट तुम्ही मोबाईलवरती जरी टाकली तरी ती ओपन होऊन जाईल. समजा तुम्ही एक महत्वाकांक्षी शिक्षक आहात, ठीक आहे, अँबिशियस शिक्षक आहात, आपण वर्गाच्या शिक्षणासाठी उच्च आदर्श राखलेले आहेत, परंतु तुमची मेहनत व्यर्थ ठरली आहे कारण विद्यार्थी परिणाम समाधानकारक नाही, विद्यार्थ्यांचा निकाल हा या ठिकाणी समाधानकारक नाही. तुम्ही अँबिशियस आहात, वर्गामध्ये तुम्ही उच्च असं तुमचा आयडियल, तुमचा आदर्श राखलेले आहेत, परंतु तुमची मेहनत व्यर्थ गेली. म्हणजे तुम्ही सगळ्या गोष्टी केल्या, ज्या गोष्टी तुम्हाला करणं गरजेचं सगळं केलं, परंतु तुमची मेहनत अक्षरशः व्यर्थ गेली. एक लक्षात ठेवा, सिच्युएशनल प्रश्न आहेत, बरोबर समजतं तुम्हाला की हे सिच्युएशनल प्रश्न की अशा सिच्युएशन मध्ये हे झालं तर तुम्हाला काय करायचंय. तर मग आता याचं कारण काय दिलं की विद्यार्थीचा जो काय निकाल आहे, जो परिणाम आहे तो समाधानकारक आहे, म्हणजे नाही आहे. या समस्येचं कारण काय असेल? विद्यार्थ्यांचे शैक्षणिक स्तरात घट. म्हणजे याचं काय कारण नेमकं असेल की जर तुम्ही एक शिक्षक म्हणून योग्य प्रकारे काम केलं, एक आदर्श तुमचं काम आहे, बरोबर, तरी सुद्धा विद्यार्थ्यांचा रिझल्ट येत नसेल तर नेमकं याचं काय कारण असू शकतं? आता बघा, या ठिकाणी तुम्ही जे डीएड ला बीएड ला मानसशास्त्र शिकलाय, बघा जे तुम्ही डीएड ला बीएड ला मानसशास्त्र शिकलाय तर त्याच्यामधून तुम्ही काय शिकला तर त्याचं ऍप्लिकेशन या प्रश्नामध्ये. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक स्तरामध्ये घट आहे का? प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये शैक्षणिक स्तरामध्ये घट आहे म्हणून आपले अहंकारी वर्तन विद्यार्थ्यांची पातळी पलीकडचं आहे. आपला जो काही युग आहे तर तो म्हणजे बाबा त्यांच्या पातळीच्या पलीकडे आहे, त्यामुळे आपण विद्यार्थ्यांना समजून सांगू शकत नाही. विद्यार्थ्यांमध्ये वैयक्तिक फरक असतो, म्हणजे जे दोन विद्यार्थी असेल तर त्यांच्यामध्ये फरक हा असणारच आहे. विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्याची संधी नसणे. बघा, आपण डीएड ला बीएड ला मला वाटतं पहिल्याच वर्षाला डीएड मध्ये आपण मानसशास्त्र शिकलो, त्याच्यामध्ये हे सांगितलं होतं की प्रत्येक विद्यार्थी का असतो, प्रत्येक विद्यार्थी इंडिव्हिज्युअल असतो, प्रत्येक विद्यार्थी वेगवेगळा असतो आणि प्रत्येक विद्यार्थ्याला त्याच्या त्याच्या क्षमतेनुसार, त्याच्या त्याच्या कुवतेनुसार आपण शिकवलं पाहिजे. म्हणून तुमचं वर्तन जरी आदर्श असेल तरी सुद्धा जर आपण विद्यार्थ्यांची हा जो काय पास आपण काय म्हणू की त्यांची इंडिव्हिज्युअल डिफरन्स आहे हे जर लक्षात नाही घेतलं तर मग मात्र विद्यार्थ्यांचा निकाल येणार नाही. कारण बघा, आपल्याकडे ए आणि बी हे दोन विद्यार्थी असतील, बरोबर. जर समजा हा जो ए विद्यार्थी आहे याला थिअरॉटिकली काही गोष्टी समजतात, सांगितले की समजतं, परंतु जो काय बी विद्यार्थी आहे तर याला मात्र प्रॅक्टिकली काही गोष्टी समजतात, बरोबर. मग आपण ह्या दोन्ही विद्यार्थ्यांना एकाच पद्धतीने शिकवू शकत नाही. या दोन्ही विद्यार्थ्यांना जर समजा एक नॉर्मल मेथड फक्त ए ला लागू पडेल किंवा काहीला बी, काही वेळेस बी ला लागू पडेल, परंतु दोघांना नेमकं काय गरजेचं आहे तर त्यांच्या त्यांच्या क्षमतेनुसार शिकवणं. तर या गोष्टी जर आपण केल्या तर 100% रिझल्ट येतो. म्हणून विद्यार्थ्यांमध्ये जो काय फरक असतो त्याला आपण individual difference among the students हे कारण पहा त्या ठिकाणी लागू पडतं. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक सी. बाकी निगेटिव्ह ऑप्शन आहे त्याचा जास्त आपण विचार करायचा नाही. निगेटिव्ह पॉझिटिव्ह या गोष्टी लक्षात ठेवायच्या. जसं जसं तुम्हाला मी काही गोष्टी सांगेल तसं फक्त लिहून ठेवा, बाकीचं लक्षात ठेवा.
ज्या विषयाला तुम्हाला जास्त लोड घ्यायचा नाही त्याला अजिबात घेऊ नका. तुमची प्रॅक्टिस जास्त कुठं होणं गरजेचं आहे, मॅथमॅटिक्स रिझनिंग मध्ये. ठीक आहे, या ठिकाणी तुम्ही हसत खेळत या ठिकाणी या प्रश्नांची उत्तर द्यायची. परीक्षेमध्ये पण तुम्हाला तेच करायचं आहे. उगाच एखादं भलं मोठं पुस्तक आणा आणि तेच वाचत बसा असं अजिबात करू नका. ऍप्लिकेशन बेसवरती प्रश्न आहेत हे लक्षात ठेवा. बघा प्रश्न क्रमांक 4, एखादे मूल आपले उदरनिर्वाहासाठी अर्धवेळ नोकरी करीत आहे. बघा या गोष्टी आपल्या घडतायत, ज्यामुळे तो काही वर्ग चुकण्यास भाग पडला तर त्या विद्यार्थ्याला आपण काय सल्ला द्याल? म्हणजे आपल्या वर्गामध्ये असे काही विद्यार्थी असतील की तो कमवा आणि शिका, म्हणजे तो कुठेतरी बाहेर काम करतोय पार्ट टाइम मध्ये, आणि पार्ट टाइम मध्ये काम करत असल्यामुळे त्याला समजा आरामासाठी कमी वेळ मिळत असेल किंवा त्या कामामुळे त्याला एखादा क्लास या ठिकाणी त्याला अटेंड करता येत नसेल, तर मग आपण काय सल्ला दिला पाहिजे? बघा, तर हा जो काय तुम्ही सल्ला देणार तर हा सल्ला त्याच्या फेवर मध्ये असणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, तो त्याला त्याचं काम सोडवायला नकोय. बघा पहिला काय, अधिक पैसे कमवण्यासाठी शाळा सोड असा आपण सल्ला देऊ का, की बाबा अरे तुला पैसे जर कमवायचे आहेत ना तर तू आता काय कर, शाळा सोड आणि पूर्णपणे फुल टाइम जॉब कर. ठीक आहे, निगेटिव्ह आहे. कोर्समध्ये सुसज्ज होण्यासाठी आपल्या शिकवणीच्या वर्गामध्ये सामील व्हा, म्हणजे काय की अभ्यासक्रमामध्ये या ठिकाणी तुम्ही प्रगत व्हा यासाठी माझी ट्युशन तुम्ही जॉईन करा. एक शिक्षक असं म्हणणार का किंवा तुला आता काय होतंय, तुला संध्याकाळी वेळ मिळतो ना तर तू माझ्या ट्युशनला ये, तू शाळेमध्ये नाही आला तरी चालेल, असं नाही म्हणू शकत. नियमित अनुपस्थितीबद्दल प्रिन्सिपलकडे आपण त्याला तक्रार करायची का? लक्षात ठेवा, तक्रार करणं सुद्धा त्याच्यावरती, कारण त्याच्या भविष्यावरती पण मोठा परिणाम होणार आहे. पण तक्रार करणं, आपण याच गोष्टी आपल्याला मानसशास्त्र शिकवतं की एखादा विद्यार्थी जर समजा असं वेगळं काहीतरी वर्तन करत असेल तर त्याच्या पाठीमागचं कारण शोधून काढायचं, त्याला आपण केस स्टडी म्हणतो, बरोबर. त्याची हिस्ट्री आपण शोधायची आणि जर तो विधायक काम करत असेल, विधायक म्हणजे काय की त्याच्या दृष्टीने चांगलं काम करत असेल, आपल्याला पण ते वाटतं हे चांगलं, ती परिस्थिती अनुसार तो शिकतोय, तर आपण त्याला सपोर्ट केला पाहिजे, त्याची तक्रार केली नाही पाहिजे, बरोबर. म्हणून आपण वरीलपैकी काहीही नाही याबरोबर जायचं. ठीक आहे, समजतंय? ऑप्शन क्रमांक डी. पुढे बघा प्रश्न क्रमांक डी, जर एखादा विद्यार्थी आपल्या काळात बेशुद्ध होतो तर तुम्ही काय कराल? बघा आपल्या काळामध्ये म्हणजे काय, थोडक्यात आपल्या लेक्चरच्या वेळेस तो पण बेशुद्ध होतोय. बघा काय केलं पाहिजे, बेशुद्ध झाला तर घाईघाईने प्राचार्य कार्यालयाकडे आपण धाव घेऊ आणि आधार अधीरतेने मदतीसाठी विचारणार. म्हणजे आपण